पल्लवी आणि राहुलच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. सगळं काही चांगलं चाललं होतं. पल्लवीच्या सासरी तिचा नवरा, तिचे सासू सासरे आणि धाकटा दीर समीर राहत होते. पल्लवीच्या नंदेचं लताचं लग्न झालं होतं. लता एकदा तिच्या माहेरी आली तेव्हा पल्लवी सगळ्यांसाठी चहा नाश्ता देत जेवणाची तयारी करत होती. सगळे मजामस्ती करत गप्पा मारत चहा पित होते. पल्लवी आणि तिची सासू अधूनमधून किचनमध्ये जाऊन काम करत होत्या. थोड्या वेळात तिची सासू म्हणाली, सुनबाई, तू गरम गरम चपाती करायला घे, सगळ्यांच्या जेवणाची वेळ झाली आहे. पल्लवी म्हणाली, हो सासूबाई. असं म्हणत दोघी किचनमध्ये चपाती बनवायला निघाल्या. घरातले बाकीचे सगळे लोक टीव्ही बघण्यात व्यस्त होते. तेवढ्यात तिच्या सासूला कुणाचा तरी फोन आला. तिची सासू फोनवर बोलायला लागली. पल्लवी एकटी किचनकडे गेली. तिची सासू खूप उशिरापर्यंत फोनवर काहीतरी महत्त्वाचं बोलत होती. पल्लवीच्या नंदेचा नवरा सुधीर पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आला. त्यावेळी पल्लवी किचनमध्ये एकटीच होती. थोड्या वेळानंतर किचनमधून पल्लवीचा जोरजोरात ओरडलेला आवाज ऐकू आला. सगळे लोक गडबडीत किचनकडे पळाले. तिथे गेल्यावर बघितलं तर पल्लवी खूप रागात उभी होती आणि तिच्यासमोर तिच्या नंदेचा नवरा सुधीर उभा होता. पल्लवीने त्याच्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाली, तुमची हिंमत कशी झाली माझ्यासोबत असं वागण्याची? हे ऐकून घरातले सगळे लोक आश्चर्यचकित झाले. घरातल्या जावयाला एवढ्या जोरात कानाखाली मारणे आणि त्यांच्याशी मोठ्या आवाजात बोलणे हे ऐकून तिची सासू पल्लवीवर खूप जोरात ओरडली आणि म्हणाली, पल्लवी, तुझी हिंमत कशी झाली घरातल्या जावयाशी अशी वागण्याची? ते या घरचे जावई आहेत आणि तू त्यांच्यावर हात उचलण्याची हिंमत कशी केलीस? सासूचं बोलणं ऐकून पल्लवी पण रागात म्हणाली, घरचे जावई आहेत म्हणून काहीही करायची परवानगी मिळाली आहे का त्यांना? खूप चुकीच्या पद्धतीने त्यांनी माझ्या अंगाला हात लावला. पाणी घ्यायला आले होते किचनमध्ये. मला एकटीला बघून खूप चुकीच्या पद्धतीने मला हात लावला. काय समजतात ते स्वतःला? जावई आहेत म्हणून काहीही करतील का? हे ऐकून सुधीर म्हणाला, वहिनी, तुम्ही हे काय बोलत आहात? तुम्ही असं खोटं कसं बोलू शकता माझ्याबद्दल? तुम्ही माझ्यावर चुकीचे आरोप करत आहात. तुम्हाला मी असा फालतू वाटतो का? तोपर्यंत लता पल्लवीच्या समोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, वहिनी, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्यावर हात उचलायची? आणि वरून अजून एवढा घाण आरोप करत आहेस माझ्या नवऱ्यावर? आत्ताच्या आत्ता माझ्या नवऱ्याची हात जोडून माफी माग, नाहीतर तुझं काही खरं नाही. हे ऐकून पल्लवी म्हणाली, तुमचं फालतू बोलणं बंद करा ताई, आणि तुमच्या नवऱ्याला सांगा माझी माफी मागायला.
त्यांनी चुकीच्या हेतूने मला हात लावला आहे. समजत काय आहेत स्वतःला? तेवढ्यात पल्लवीचे सासू सासरे दोघेही पल्लवीवर तुटून पडले आणि म्हणाले, सुनबाई, तुझी हिंमत कशी झाली आमच्या जावयाला अशी बोलण्याची, एवढा घाण आरोप त्यांच्यावर लावण्याची? 5 वर्ष झाली आहेत त्यांच्या लग्नाला. आम्ही आमच्या जावयाला चांगलेच ओळखतो. ते असं वाईट काम कधीच करू शकत नाहीत. तुझी फालतूगिरी बंद कर. पल्लवी म्हणाली, मी काहीही चुकीचं बोलत नाही, असं म्हणत तिने तिच्या नवऱ्याकडे राहुलकडे बघितलं. राहुल पण त्याच्या बायकोची बाजू घेत म्हणाला, हो, आपण तरी कुठे हे सगळं आपल्या डोळ्यांनी बघितलं आहे. मग तुम्ही लोक असं कसं बोलू शकता की ते काय घडलं होतं? सरळ सरळ काहीही जाणून न घेता भाऊजींची साथ कशी काय देत आहात? इथे या अगोदर काय झालं ते फक्त पल्लवी आणि भाऊजी दोघांनाच माहीत आहे. जर तुम्हाला भाऊजींवर विश्वास आहे तसाच मला पण पल्लवीवर विश्वास आहे. शेवटी ती पण या घरची सून आहे. ती पण 2 वर्षापासून या घरात माझी बायको म्हणून राहते. भावाचं बोलणं ऐकून लता म्हणाली, अरे वा दादा, म्हणजे तू तुझ्या बायकोचं बोलणं ऐकून घरातल्या जावयाचा अपमान करण्यात काही कमी ठेवली नाहीस. राहुल म्हणाला, लता, जसा तुला तुझ्या नवऱ्यावर विश्वास आहे तसाच मला माझ्या बायकोवर विश्वास आहे. जर तू तुझ्या नवऱ्याचं बोलणं खरं मानत असशील तर मी माझ्या बायकोचं बोलणं खरं मानेन. मला माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे. ती अशी चुकीची कधीच वागणार नाही. असे चुकीचे आरोप घरच्या जावयावर करून त्यांच्यावर हात उचलणार नाही. लता म्हणाली, मग माझा नवरा असं करू शकतो का? राहुलची आई राहुलला म्हणाली, तुझी फालतू बडबड बंद कर आणि तुझ्या बायकोची बाजू घ्यायची बंद कर. तुझ्या बायकोला सांग की आत्ताच्या आत्ता जावयांची माफी मागायला. एवढी बदनामी केली आहे तिने या घरच्या जावईबापूंची, ती पण तिच्या चुकीच्या गैरसमजामुळे. राहुल म्हणाला, अजिबात नाही आई, काही न बघता तुम्ही सरळ सरळ भाऊजींची बाजू नाही घेऊ शकत, फक्त यासाठी की ते या घरचे जावई आहेत. जशी लता तुमची मुलगी आहे तसा मी पण तुमचा मुलगा आहे. जशी तुमची मुलगी तिच्या नवऱ्याची बाजू घेत आहे तसा मी पण माझ्या बायकोची बाजू घेत आहे. आम्ही दोघंही तुमची मुलं आहोत. तुम्हाला तुमच्या मुलीच्या बोलण्यावर विश्वास आहे आणि मुलाच्या बोलण्यावर नाही का? राहुलचे आई-वडील म्हणाले, आम्हाला ते काहीच माहीत नाही. आम्हाला फक्त हे माहीत आहे की सुनबाईने जावईबापूंवर हात उचलून खूप मोठी चूक केली आहे आणि आत्ता खरंच तिला त्यांची माफी मागायला लागेल. पल्लवी म्हणाली, माझी काही चूक नाही, त्यामुळे मी माफी मागणार नाही. उलट त्यांनी जे काही माझ्याशी केलं आहे त्यामुळे त्यांनी माझी माफी मागायला पाहिजे. एवढं कोण बेशरम असतं की स्वतःच्या बायकोच्या वहिनीला वाईट हेतूने हात लावतं? असं म्हणत ती तिच्या खोलीत निघून गेली.
लता आणि तिच्या नवऱ्याने सगळं घर डोक्यावर घेतलं आणि तिचे आई वडील पण तिचीच बाजू घेत होते. पण राहुल एकटा त्याच्या बायकोच्या बाजूने उभा होता. सुधीर त्याच्या सासू सासऱ्यांना म्हणाला की आता इथून पुढे तो या घरात परत कधीच येणार नाही, ज्या घरात जावयाचा एवढा अपमान, बदनामी केली जाते. त्याचे सासू सासरे म्हणाले, जावई बापू, तुम्ही या घरचे जावई आहात, या घरावर तुमचा पण हक्क आहे, मग तुम्ही या घरात का म्हणून येणार नाही? काल आलेल्या त्या मुलीमुळे आम्ही आमचं नातं तुमच्याशी खराब करणार नाही. राहुलचे आई वडील सरळ सरळ त्याला म्हणाले, राहुल, तू काल आलेल्या तुझ्या बायकोसाठी घरच्या जावयाला नाराज करत आहेस. काही पण असू दे, ती तर दुसऱ्या घरातून आलेली आहे, तिला येऊन अजून काही महिने पण झाले नाहीत, तरी तिचं वागणं बघ. तू तिच्या बोलण्यात येऊन जावई बापूंवर चुकीचे आरोप करत आहेस. आता राहुलला पण ऐकवलं नाही म्हणून तो म्हणाला, काही महिने नाही तर पूर्ण 2 वर्ष झाली आहेत तिला या घरात येऊन. ती या घरची सून आहे आणि ती दुसऱ्या घरातून आलेली आहे ना, मग भाऊजी पण काही आपल्या घरातले नाहीत. जसा तुम्हाला पल्लवीच्या बोलण्यावर विश्वास नाही तसा तुम्हाला सुधीरच्या पण बोलण्यावर विश्वास बसला नाही पाहिजे. जर लताला तिच्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे तर मला पण माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही दोघं फक्त सुधीर या घरचा जावई आहे म्हणून त्याची साथ देत आहात. मग आई, पल्लवी पण तुझ्यासोबत 2 वर्ष झाली राहत आहे, तुला काय वाटतं की ती अशी वागू शकते? उलट सुधीरला तू अधूनमधून भेटत असतेस, पण पल्लवीसोबत घरात तू 24 तास असतेस. या 2 वर्षात तुला कधी असं वाटलं की पल्लवी अशी फालतू वागू शकते? मुलाचं बोलणं ऐकून त्याचे आई-वडील म्हणाले, आम्हाला हे सगळं ऐकून घ्यायचं नाही, तू फक्त सुनबाईला सांग जावयाची माफी मागायला. राहुल म्हणाला, पल्लवी कुणाचीही माफी मागणार नाही. जर कुणीच काहीच बघितलं नाही, जसा तुम्हाला पल्लवीच्या बोलण्यावर विश्वास नाही तसा मला पण सुधीरच्या बोलण्यावर विश्वास नाही. हे ऐकून सुधीरने घरात तमाशा घातला. रागात सगळं घर डोक्यावर घेतलं आणि बायकोला म्हणाला, लता, आत्ता लगेच इथून आपल्या घरी चल. नवरा बोलताच लता सुधीरसोबत जायला लागली. तिच्या आईवडिलांना वाटलं की घरची मुलगी आणि जावई असे दुःखी होऊन घरातून जात आहेत, हे बरोबर नाही. लताची आई म्हणाली, लता, तू आणि जावई बापू तुम्ही दोघांनी कुठेही जायचं नाही. जर हे घर सोडून कोणी जाणार असेल तर ते राहुल आणि पल्लवी असतील, कारण एकतर ती चुकीची वागली आणि माफी मागायला पण नकार देत आहे. हे घर माझं आहे आणि या घरात तेच होईल जे मी बोलीन. हे ऐकून राहुलला खूप मोठा धक्का बसला की त्याच्या आईवडिलांनी घरच्या जावयासाठी स्वतःच्या मुलाला घरातून बाहेर काढायला तयार झाले, ते पण या गोष्टीसाठी ज्याचे सत्य कुणालाच माहीत नाही.
पल्लवीने एकदा तिच्या सासू सासऱ्यांकडे बघितले आणि विचार करायला लागली की या घरासाठी, इथल्या लोकांचा विश्वास मिळवण्यासाठी तिने तिची 2 वर्षे घालवली. एक चांगली आदर्श सून असल्याचे कर्तव्य पार पाडत होती आणि मला त्याचं हे फळ मिळत आहे. नवरा सोडला तर घरातल्या कुणालाही माझ्या बोलण्यावर विश्वास नाही, कारण मी या घरची सून आहे. खरं काय आहे हे फक्त मला आणि ताईंच्या नवऱ्यालाच माहीत आहे. पण घरातले सगळे भाऊजींचे बोलणे खरं मानत आहेत आणि माझ्या बोलण्याला चुकीचं. आता गोष्ट तिच्या आत्मसन्मानाची होती, म्हणून राहुल आणि पल्लवी त्यांचं सगळं सामान घेऊन त्याच दिवशी घरातून निघून गेले. सगळ्या घरात उदास वातावरण पसरलं होतं, कारण आज एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. राहुल आणि पल्लवी घरातून गेल्यानंतर लताच्या आईने सगळ्यांना सक्तीने बजावून सांगितलं होतं की ही गोष्ट घरातली आहे आणि ती घराच्या 4 भिंतीच्या आतच राहिली पाहिजे. कधीच कुणाच्या तोंडातून ही गोष्ट बाहेर यायला नाही पाहिजे की घरात कधीतरी असं काही घडलं होतं. घराची इज्जत घरातच राहिली पाहिजे. त्या दिवशी राहुल आणि पल्लवी घरातून निघून गेले आणि त्या रात्री एका हॉटेलमध्ये राहिले. दुसऱ्या दिवशी राहुलने एक भाड्याचं घर शोधलं आणि त्या घरात दोघं शिफ्ट झाली. पल्लवी या गोष्टीमुळे खूप दुःखी होती. वेळ पुढे जात होती आणि ही गोष्ट सगळ्यांनी आपल्या मनात दाबून ठेवली होती. सगळेजण आपापल्या कामात व्यस्त झाले. सगळं पहिल्यासारखं सुरळीत चालू झालं. राहुलने त्याची बदली दुसऱ्या शहरात करून घेतली आणि पल्लवीसोबत तिथेच भाड्याच्या घरात सुखाने राहायला लागला. असं करता करता 5 वर्ष निघून गेली. राहुल आणि पल्लवी एका मुलाचे आईवडील झाले होते, पण पल्लवी कधीच तिच्या सासरी परत गेली नाही आणि नाही राहुल त्याच्या घरी गेला, कारण त्यांना काहीही चूक नसताना घरातून हाकलून लावलं होतं. राहुल फोनवर कधीकधी त्याच्या आईवडिलांशी बोलत होता, पण ते कधीच पल्लवीशी बोलले नाहीत आणि नाही पल्लवी त्यांच्याशी कधी बोलली. राहुल पण त्याच्या बोलण्यावर ठाम होता की माझी बायको बरोबर आहे आणि मी कायम तिच्यासोबत उभा असेन. जर खरं कुणालाच माहीत नाही तर मी माझ्या बायकोला चुकीचं का समजू? या 5 वर्षात राहुलच्या धाकट्या भावाचे समीरचे पण लग्न झालं होतं आणि समीरची बायको बनून आशा या घरात सून बनून आली होती. त्या दोघांच्या लग्नाला फक्त राहुल एकटाच आला होता. पल्लवी तिचा झालेला अपमान विसरली नव्हती, म्हणून ती धीराच्या लग्नाच्या वेळी पण सासरे आली नव्हती. मुलगा आजारी आहे म्हणून पल्लवी लग्नाला आली नाही, नाहीतर सगळ्या पाहुण्यांमध्ये कुजबूज सुरू झाली असती. समीरच्या बायकोला पण फक्त हेच माहीत होतं की नोकरीसाठी ते दोघं दुसऱ्या शहरात राहत आहेत.
दीर घर सोडून जाण्यामागचं खरं कारण तिला माहीतच नव्हतं. तिच्या लग्नाच्या अगोदर ते काय कांड झालं आहे. आशाला सासरे येऊन 2 वर्ष झाली होती. आज रंगपंचमी होती आणि आज लता आणि तिचा नवरा सुधीर पण सणाला आले होते. राहुल आणि पल्लवी यावेळी पण सणाला घरी आले नव्हते. तिला असं वाटलं की सणाला तरी ताई आणि भाऊजींनी घरी यायला हवं होतं, पण ते का घरी येत नाहीत याचं खरं कारण तिला माहीतच नव्हतं. ना तिच्या नवऱ्याने तिला काही सांगितलं होतं आणि नाही घरातल्या दुसऱ्या कुणीतरी, कारण ही भूतकाळात घडून गेलेली गोष्ट होती. पण त्या कटू आठवणी परत कशाला जाग्या करायच्या असं सगळ्यांना वाटत होतं. त्यात लताच्या आईने सगळ्यांना धमकी दिली होती की ही गोष्ट घरात परत कुणीही काढायची नाही. घरात मुलगी जावई आले होते आणि सणाचा दिवस होता. सगळे आनंदात सण साजरा करत होते. घरात छान गोडधोड पदार्थ बनवले जात होते. सगळे अंगणात रंगपंचमी खेळत होते. लता, सुधीर, समीर आणि त्याची बायको आशा सगळे रंग खेळण्यात मग्न होते. आशाची सासू घरातच किचनमध्ये काहीतरी काम करत होती. तेवढ्यात आशा पंचमी खेळता खेळता सासूला मदत करायला किचनमध्ये आली. तिला बघून तिची सासू म्हणाली, काय झालं आशा, तू खेळता खेळता घरात का आलीस? जा, तुझी नणंद आणि तिचा नवरा आले आहेत, जा मजा मस्ती कर, तुमचं वय आहे आता मजा मस्ती करायचं. सासूचं बोलणं ऐकून आशा म्हणाली, नाही आई, माझं मन खेळायला लागत नाही, त्यापेक्षा मी तुम्हाला किचनमध्ये मदत करते. तिची सासू म्हणाली, असं काय झालं, मन का लागत नाही तुझं? तुला तर रंग खेळायला आवडतात ना, मग आज काय झालं? आशाला काहीच कळत नव्हतं की सासूला कसं सांगायचं. ती म्हणाली, नको सासूबाई, खूप खेळले रंग, आता तुम्हाला मदत करते. मी अगोदर आंघोळ करून घेते, मग तुम्हाला किचनमध्ये मदत करायला येते. तिच्या सासूला आशा जरा उदास वाटली. त्यांना काहीच कळत नव्हतं की नक्की काय झालं आहे. आशा तिच्या खोलीत गेली. तशी तिच्या मागे मागे तिची सासू पण तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, आशा नक्की काय झालं, मला खरं काय ते सांग. आशाला कळत नव्हतं की सासूला कसं सांगायचं. आशा म्हणाली, सासूबाई मी काय सांगू, मगाशी आम्ही अंगणात रंग खेळत असताना सुधीर भाऊजींनी रंग लावायच्या निमित्ताने माझ्या अंगाला खूप चुकीच्या हेतूने 2-3 वेळा हात लावला. मला खूप विचित्र वाटलं, पण सणाचा दिवस आहे, बहुतेक माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल. पण एक चूक सारखी सारखी नाही होऊ शकत. एकदा चुकून होऊ शकतं, सारखं सारखं नाही. मला चांगलं वाटत नव्हतं, मला काहीच कळत नव्हतं, म्हणून मी घरात आले. आशाचं बोलणं ऐकून तिची सासू आश्चर्यचकित झाली. हीच गोष्ट काही वर्षापूर्वी पल्लवी पण बोलली होती, पण त्यावेळी कुणीही तिच्यावर विश्वास ठेवला नव्हता. पण आशा, तिला तर याबद्दल काहीच माहीत नाही.
आज आशा पण तेच बोलत आहे. मग तिच्या सासूने विचार केला की सणाचा दिवस आहे, रंग खेळण्याचा सण आहे, आशाचा काहीतरी गैरसमज झाला असेल. सणाला थोडीफार मजामस्ती करतच असतात, तरी पण मनात कुठेतरी बेचैनी होती. त्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. सासूचं बोलणं ऐकून आशा म्हणाली, हो, बहुतेक असंच काहीतरी झालं असेल. रंग खेळण्याचा दिवस आहे, मलाच तसं वाटलं असेल. असू द्या, मी आंघोळ करून येते. तिची सासू म्हणाली, ठीक आहे, तू नंतर किचनमध्ये ये. थोड्या वेळाने आशा किचनमध्ये आली. तिची सासू म्हणाली, मी सगळं जेवण बनवलं आहे, फक्त पोळ्या करायच्या बाकी आहेत. तू पोळ्या करायला घे, तोपर्यंत मी सगळ्यांना जेवायला घरात बोलवून आणते. खूप झालं रंग खेळायचं. आशा म्हणाली, सगळ्यांना आंघोळ करून होईपर्यंत मी गरम गरम पोळ्या करते, म्हणजे सगळे जेवायला बसतील. तिची सासू सगळ्यांना बोलवायला बाहेर अंगणात आली आणि म्हणाली, खूप झालं रंग खेळायचं, चला सगळ्यांनी आंघोळ करून घ्या, म्हणजे जेवायला बसायला. पण जशा त्या बाहेर आल्या त्यांचा मुलगा समीर त्यांना रंग लावायला लागला. लता पण आईला रंग लावायला लागली आणि म्हणाली, आई, आमच्यासोबत पण रंग खेळ ना, तू तर घरात कामच करत होतीस. त्यांचा नवरा पण अंगणात बसलेला होता. तेवढ्यात सुधीर आंघोळ करायला घरात गेला होता. अचानक पळत आशा बाहेर आली आणि समीरच्या गळ्यात पडली. तसा समीर म्हणाला, अगं आशा, काय झालं? आशा रडत म्हणाली, मी किचनमध्ये पोळ्या करत होते तेव्हा सुधीर भाऊजींनी किचनमध्ये आले आणि माझ्या अंगाला वाईट हेतूने स्पर्श करायला लागले. तशी मी घाबरले आणि पळत बाहेर अंगणात आले. आता हे सगळं ऐकून घरातले लोक आश्चर्यचकित झाले होते की अगदी हीच गोष्ट काही वर्षापूर्वी पल्लवी पण बोलली होती, पण तेव्हा तिच्या बोलण्यावर कुणीही विश्वास ठेवला नव्हता. हे सगळं ऐकून लता आणि सुधीरने परत घरात तमाशा सुरू केला. सुधीर म्हणाला, सासूबाई, बहुतेक तुमच्या दोन्ही सुना अशाच आहेत. पल्लवी वहिनीने फोन करून आशाला असं बोलायला सांगितलं असेल, म्हणून तर ते असं बोलत आहे. पल्लवी वहिनी त्यांचा बदला घेण्यासाठी मला बदनाम करत आहेत, म्हणजे मला चुकीचं ठरवून त्या स्वतःला बरोबर सिद्ध करत आहेत. या सगळ्यात आशा त्यांची साथ देत आहे, कारण या दोघी जावा जावा बहिणींसारख्या असतात आणि नंदा भाऊजाईंचं कधीच एकत्र पटत नाही, हे सगळ्या जगाला माहीत आहे. सुधीरचं बोलणं ऐकून आशा म्हणाली, मी आजपर्यंत पल्लवीताईंसोबत बोलणे तर लांबचीच गोष्ट, मी तर त्यांना अजूनपर्यंत बघितलं पण नाही. माझं लग्न झाल्यापासून ते एकदाही घरी आल्या नाहीत, मग मी फोनवर कशी त्यांच्याशी बोलेन? आम्ही दोघे एकमेकींना नीट ओळखत पण नाही आणि तुम्ही लोक कुठल्या गोष्टीबद्दल बोलत आहात?
पल्लवीताई मला काय शिकवतील? काय झालं होतं माझ्या लग्नाच्या अगोदर या घरात? मला तर काहीच माहीत नाही. मग लता आणि सुधीर ओरडायला लागले आणि लता म्हणाली, हे सगळं नाटक आहे. माझ्या नवऱ्याला बदनाम करण्यासाठी रचलेला सापळा आहे. तुझ्या दोन्ही सुना मिळून हे सगळं करत आहेत. आता तर समीर आणि त्याच्या आईवडिलांना समजलं होतं की सुधीर चुकीचं बोलत आहे. एकसारखा अनुभव दोन्ही सुनांना कसा काय येऊ शकतो? पण हे सगळं सिद्ध कसं करायचं? कारण सुधीर खूप हुशार आहे. तो असं त्यावेळी वागतो ज्यावेळी आजूबाजूला कोणीही नसतं, म्हणजे कोणी त्याला चुकीचं ठरवू नये. अचानक समीरला आठवलं की घरात नवीन कामवाली बाई ठेवली आहे. ती आल्यापासून किचनमधून खूप वस्तू गायब झाल्या होत्या, म्हणून काही महिन्यांपूर्वी किचनमध्ये CCTV बसवला आहे. हे लक्षात आल्यावर लगेच समीरने CCTV check केला. त्यात सगळं काही व्यवस्थित रेकॉर्ड झालं होतं. सुधीरने खरोखरच आशासोबत चुकीचं केलं होतं, पण हे सुधीरला माहीतच नव्हतं की घरात किचनमध्ये CCTV बसवलं आहे. आता सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आलं होतं. समीरने सुधीरच्या एक जोरात कानाखाली वाजवली आणि त्यावेळी त्याची बहीण काहीच बोलू शकली नाही. सुधीरचे सासू सासरे पण म्हणाले, तुझ्यासारखा नीच नालायक माणूस आम्ही आजपर्यंत बघितला नाही. तुझ्यासारख्या नालायक माणसासोबत आम्ही आमच्या मुलीचं लग्न लावून दिलं आहे. तुझ्या नालायकपणामुळे मागच्या 5 वर्षापासून आम्ही आमच्या मुलापासून सुनेपासून लांब झालो आहोत. लताची आई म्हणाली, माझ्या पवित्र सुनेवर मी विश्वास ठेवला नाही, तुझ्यासारख्या नालायक माणसावर मी विश्वास ठेवला. खरं तर माझी सून बोलत होती आणि मी त्याच सुनेला आणि मुलाला घरातून हाकलून बाहेर काढलं. मग लताकडे बघत तिची आई म्हणाली, लता, एका नवऱ्याचं चरित्र कसं असतं हे दुसऱ्या कुणाला माहीत नसलं तरी त्याच्या बायकोला नक्कीच माहीत असतं. आणि त्या दिवशी तुझी वहिनी खोटं बोलत नव्हती हे तुला नक्की माहीत होतं, तरी पण तू तुझ्या नवऱ्याची बाजू घेतलीस. तुमच्यामुळे मी माझ्या मुलाला आणि सुनेला घरातून बाहेर काढलं. लता, बोल, हे खरं आहे का नाही? आईचं बोलणं ऐकून लता शांतपणे मान खाली घालून उभी राहिली. तिची आई म्हणाली, आज ती चूक तू परत करायला निघाली होतीस. तुला लाज वाटत नाही का नालायक नवऱ्याची साथ देताना? अगं, त्याची साथ देत असताना तू या पातळीला गेलीस की तुझ्या थोरल्या भावाला आणि भावजाईला घरातून बाहेर काढलंस आणि आता धाकट्या भावाला आणि भावजाईला पण घरातून बाहेर काढायचा प्लॅन केलास. जर आज हा कॅमेरा किचनमध्ये बसवलेला नसता तर जो कांड 5 वर्षापूर्वी झाला होता तोच आज पण झाला असता. कारण जगाची रीतच आहे की ते सुनेवर कधीच विश्वास ठेवत नाहीत, पण मुलीवर आणि जावयावर लगेच ठेवतात. त्या दिवशी खरं काय आहे ते कुणालाच माहीत नव्हतं, फक्त सुधीर आणि पल्लवी सोडली तर. पण आम्ही सगळ्यांनी सुधीरची बाजू घेतली आणि पल्लवीला चुकीचं ठरवलं.
जर आज खरं समजलं नसतं तर माहीतच नाही काय झालं असतं. लताजवळ आईच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नव्हतं. लताने नवऱ्याचा हात पकडला आणि घरातून काही न बोलता निघून गेली. जाता जाता तिची आई तिला म्हणाली, खबरदार लता, माझ्या घरात तुझ्या या नालायक नवऱ्याला परत घेऊन आलीस तर. तुझ्यासाठी या घराची दारं कायम उघडी आहेत, पण तुझा नवरा परत माझ्या घरात पाय ठेवणार नाही, लक्षात ठेव. राहुलच्या आईवडिलांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांनी लगेच पल्लवीला फोन केला. एवढ्या वर्षांनी सासूबाईंचा फोन आलेला बघून पल्लवीला विश्वासच वाटला नाही, तरी पण तिने फोन उचलला. तशी तिची सासू म्हणाली, सुनबाई, आम्हाला माफ कर, आम्हाला आमची चूक समजली आहे. त्या दिवशी जी नीच हरकत तुझ्यासोबत त्या नालायक माणसाने केली होती तीच आज आशासोबत पण केली होती. ते तर चांगलं झालं की काही महिन्यांपूर्वी किचनमध्ये कॅमेरा बसवला होता, त्यात सगळं रेकॉर्ड झालं होतं आणि सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आलं. सुनबाई, आम्हाला माफ कर आणि आपल्या घरी परत ये. पल्लवी म्हणाली, बरं झालं की त्या नालायक माणसाचे खरं रूप तुमच्या सगळ्यांच्या समोर आलं, नाहीतर चूक नसताना जी शिक्षा मागच्या 5 वर्षापासून आम्ही भोगत आहोत तीच आज आशा आणि भाऊजींच्या वाट्याला आली असती. कारण सून तर परक्या घरातून आलेली असते, त्यामुळे तिच्या बोलण्याला काहीच महत्त्व नसतं. ती सासरच्या लोकांची कधीच आपली रक्ताची होऊ शकत नाही, मग त्यासाठी तिने काहीही केलं तरी. तुम्ही लोकांनी सुधीर भाऊजींच्या बोलण्यावर एका क्षणात विश्वास ठेवला आणि मला चुकीचं ठरवलं आणि काहीही चूक नसताना आम्हाला घरातून हाकलून दिलं. आता जेव्हा सत्य तुमच्या समोर आलं आहे तर तुम्हाला असं वाटत आहे की माफी मागितल्यावर मी घरी परत येईन, पण सासूबाई, असं कधीच होणार नाही. सरळ सरळ गोष्ट आहे, आज जर सत्य सगळ्यांच्या समोर आलं नसतं तर आज पण मी तुमच्या नजरेत चुकीचीच असते, कारण माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास नव्हता, तुमच्या जावयाच्या बोलण्यावर होता. त्यावेळी मी 2 वर्ष तुमच्यासोबत 24 तास होते, तरी पण मी तुमच्या मनात स्वतःसाठी जागा नाही बनवू शकले. आणि जो जावई कधी कधी येत असतो तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि सत्यवादी होता. मला माफ करा. आता काहीही झालं तरी गोष्ट माझ्या आत्मसन्मानाची आहे. मला त्या घरातून हाकलून बाहेर काढलं होतं, माझ्यावर विश्वास ठेवला नाही, त्यामुळे मी त्या घरात परत कधीच येणार नाही. हो, पण तुम्ही तुम्हाला हवं तेव्हा आम्हाला भेटायला आमच्या घरी येऊ शकता. तुमचा मुलगा त्याला हवा असेल तेव्हा तिथे येऊ शकतो, पण माझ्याकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नका. मी आशासाठी खूप खुश आहे की जो त्रास मी सहन केला तो तिला करावा लागला नाही, हे त्यांचं नशीब आहे. असं बोलत तिने फोन कट केला.
काही दिवसांनी समजलं की सुधीर मुलीची छेड काढल्यामुळे तुरुंगात गेला. लताने त्याच्याकडे घटस्फोट घेतला आणि माहेरी निघून आली. माहेरी आल्यावर लताने दोन्ही भावांची आणि बहिणींची माफी मागितली आणि शाळेत नोकरी करायला सुरुवात केली. आज लताला आणि तिच्या आईवडिलांना त्यांनी केलेल्या चुकीचा पश्चाताप होत होता. त्यावेळी जर सत्याची साथ दिली असती तर आज त्यांचं हसतं खेळतं कुटुंब उजाडलं नसतं.